नमस्कार शिक्षक मित्रांनो, बघा आज तुमच्या समोर आणखीन एक नवीन पझल आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. मग बघा ही पझल नेमकी सोडवायची कशी असते तिला आपण सुरुवात करू. बघा प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा आणि मग प्रश्न आपल्याला व्यवस्थितपणे सोडवता येत असतो. निर्देश एक ते प्रश्न क्रमांक एक ते पाच, खालील माहितीचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आठ व्यक्ती आहे, उदाहरणार्थ P Q R S T U V आणि डब्ल्यू आहे. हे व्यक्ती विमान तिकीट एकामागून एक खरेदी करतात, म्हणजे विमानाचं तिकीट घेण्यासाठी त्यांनी एक लाईन लाईन लावलेली आहे. जो प्रथम क्रमांकाला खरेदी करेल त्याला एक क्रमांक आहे, त्याच्यानंतर जो खरेदी करेल त्याला दुसरा क्रमांक आहे. अशा प्रकारे एक ते आठ पर्यंत क्रमांक दिलेले आहे आणि मग इथून पुढं माहिती सुरू झालेली आहे. आता बघा सिक्वेन्स बेस पझल आहे. मग इथं आपण आठ व्यक्ती आहेत तर आठ मांडून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. त्याच्यानंतर प्रत्येकाला बॉक्स करता येईल या हिशोबाने तुमच्या पद्धतीने मांडत चला. तुम्हाला किती जागा लागते त्याप्रमाणे ठरवत चला. आता मला एवढी जागा लागते म्हणून मी एवढी जागा घेणार. आता आठ ते नऊ, <clears throat> आठ किंवा नऊ लोक जर असेल तर जास्तीत जास्त चार किंवा पाच शक्यता घेत असतात किंवा घ्याव्या. आणि चार ते पाच किंवा पाच ते सहा जर लोक असेल तर दोन किंवा तीन शक्यतामध्ये त्या ठिकाणी येत असतं उत्तर. मग साधारणतः मी माझ्या पद्धतीने घेत असतो. मी प्रत्येक उदाहरणासाठी या ठिकाणी तीन ते चार शक्यता घेत असतो. म्हणजे बघा समोरच्या लागल्या तर ॲडजस्ट करायच्या, नाही लागल्या तर एक्स्ट्रा राहू द्यायच्या, म्हणजे ते काय जास्त काही वेळ खाऊ नाही, कमी वेळात त्या गोष्टी होत असतात. आता मग इथं जे माहिती दिली आहे त्या माहितीनुसार आपल्याला ह्या बॉक्समध्ये सर्व व्यक्ती बसवायच्या आहेत. मग आता बघा इथून माहिती सुरू झाली. मग माहिती काय सांगते हे, पी विषम मूळ क्रमांकाच्या स्थितीत आणि टीच्या लगेच आधी खरेदी करतो. बघा पी विषम मूळ, आता या ठिकाणी बघा एक मूळ नाहीये, दोन ही सममूळ आहे. दोन संख्या काय आहे, मूळ आहे, पण त्या ठिकाणी सममूळ आहे. त्यांनी काय सांगितलं, विषम मूळ. कोणती संख्या, विषम मूळ. आता विषम मूळ बघा तीन आहे म्हणून इथं आपण घेऊन टाकू पी. विषम मूळ पाच आहे, परत इथं आपण घेऊन टाकू पी, आणि विषम मूळ सात आहे म्हणून आपण इथं घेऊन टाकू पी. क्रमांकाच्या स्थितीत आणि टीच्या लगेच आधी खरेदी करतो. टीच्या आधी बघा, मग टीच्या आधी जर म्हणला तर आधी पी त्याच्या अगोदर जाईल, बरोबर. इथं काय सांगितलं हे, पी टीच्या आधी खरेदी करतो, म्हणजे टी इथं यायला पाहिजे, टी इथं यायला पाहिजे आणि टी इथं यायला पाहिजे. त्यानंतर बघा टी आणि व्ही च्या मध्ये फक्त दोन व्यक्ती खरेदी करतात.
टी आणि व्हीच्या मध्ये दोन व्यक्ती खरेदी करतात. जो जो जी जे हा जो शब्द प्रयोग आहे याच्या अगोदरच्या वाक्यातील दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरलेला असतो. म्हणजे याच्या अगोदरचं वाक्य आहे टी आणि व्ही, मग त्याच्यासाठी दुसरा व्यक्ती आहे व्ही आणि व्ही साठी त्या ठिकाणी वापरलेला आहे जो. मग आता बघा टी आणि व्ही यांच्यामध्ये फक्त दोन व्यक्ती खरेदी करतात. जो म्हणजे कोण, व्ही एसच्या लगेच न खरेदी करतो. मग आता इथं बघा टी आणि व्ही मध्ये दोन लोक खरेदी करतात, तर इथं आपण घेऊ टी आणि व्ही मध्ये दोन लोक खरेदी करतात. मग इथं आपण आता दोन लोक जर घेतली, दोन लोक बसणार नाही, मग टी आणि व्ही मध्ये दोन लोक खरेदी करतात, खाली घेऊन चालणार नाही, वरती घ्यावं लागेल एक आणि दोन, टी आणि व्ही मध्ये दोन लोक खरेदी करतात. त्यानंतर व्ही कोण, व्ही जो एसच्या लगेच नंतर खरेदी करतो, व्ही एसच्या लगेच नंतर, मग एसच्या लगेच नंतर व्ही, एसच्या लगेच नंतर व्ही, एसच्या लगेच नंतर व्ही इथं मांडून चालणार नाही, म्हणजे इथं आपली शक्यता क्रमांक एक चुकीची ठरलेली आहे. आता बघा राहिलेले आहे दोन आणि ह्या दोन नुसार आपल्याला प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचा आहे. त्यानंतर फक्त एक व्यक्ती एस आणि क्यू दरम्यान खरेदी करते. आता फक्त एक व्यक्ती एस आणि क्यू, आता एस इथं आहे, क्यू ला वरती जागा नाही म्हणजे क्यू इथे येईल बघा, बरोबर. यामध्ये एस आणि इथं व्ही आहे, एक व्यक्ती इथं येऊ शकते, इथपर्यंत क्लिअर. अजून वरती एक शक्यता येईल, लागली तर आपण घेऊ, नाही लागली तर राहू देऊ, क्लिअर. त्यानंतर व्ही हा डब्ल्यू पासून तिसऱ्या जागी खरेदी करतो. क्यू कोण आहे, क्यू हा डब्ल्यू पासून क्यू हा डब्ल्यू पासून तिसऱ्या जागी खरेदी करतो. मग डब्ल्यू तिसऱ्या जागी जर घेतला तर बघ इथं डब्ल्यू घेऊ आपण, क्यू तिसऱ्या जागी म्हणजे पहिला दुसरा तिसरा बरोबर आहे. त्याच्यानंतर क्यू जर आपण इथं जर घेतला, कोण डब्ल्यू जर इथं घेतला तिसऱ्या जागी एक दोन तीन बरोबर आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी परफेक्ट त्या ठिकाणी बसत आहे. डब्ल्यू आणि यू, डब्ल्यू आणि यू दोघेही प्रथम खरेदी करत नाही, बरोबर आहे. डब्ल्यू आणि यू दोघेही प्रथम खरेदी करत नाही. एस हा आरच्या लगेच आधी खरेदी करत नाही. इथं बघा आर हा यूचा, बघा आर हा यूच्या लगेच आधी, मग इथं आर आणि यूला दोनच जागा राहिल्या, आर आणि यू, इथं आर येईल आणि इथं यू येईल, किंवा इथं आर येईल आणि इथं यू येईल, ह्या दोघंच जागा राहिल्या. आणि आधी तर बोललं नाही बघा, इथं राहिलं आर हा यूच्या लगेच आधी खरेदी करत नाही, लगेच आधी नाही म्हणजे थोडंफार अंतर देऊन खरेदी करत असू शकतो. मग आता आर हा यूच्या लगेच आधी खरेदी करत नाही म्हणजे आर इथं येईल आणि यू इथं येईल. याप्रमाणे आपली पझल या ठिकाणी सुटलेली आहे. आता सगळं एकदा तुम्हाला वाटल्यास क्रॉस चेक करून घ्या आणि क्रॉस चेक करण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. बघा पहिल्यापासून परत एकदा चेक करू आणि मग प्रश्नांकडे जाऊ.
पी हा विषममूळ क्रमांकाच्या स्थितीत, पी बघा विषममूळ क्रमांकाच्या स्थितीत आहे, बरोबर आहे. आणि टीच्या लगेच आधी आहे आणि टीच्या लगेच आधी आहे, बरोबर. टी व्हीच्या आधी, टी आणि व्हीच्या मध्ये दोन व्यक्ती आहे, टी आणि व्ही यांच्यामध्ये दोन व्यक्ती आहे. व्ही व्ही जो एसच्या लगेच नंतर खरेदी करतो, एसच्या नंतर लगेच व्ही खरेदी करतो. एक व्यक्ती एस आणि क्यू दरम्यान खरेदी करतो, एक व्यक्ती एस आणि क्यू दरम्यान खरेदी करतो, बरोबर आहे. क्यू डब्ल्यू पासून तिसऱ्या जागी खरेदी करतो, क्यू डब्ल्यू पासून पहिला दुसरा तिसऱ्या जागी खरेदी करतो, बरोबर आहे. डब्ल्यू आणि यू दोघेही प्रथम खरेदी करत नाही, बरोबर आहे. आर हा यूच्या लगेच आधी आधी करतो पण लगेच आधी नाही, मग यू इथं आला आणि आर इथं आलेला आहे. अशा प्रकारे आपण ही पझल या ठिकाणी सोडवलेली आहे. आता आपल्याला प्रश्नांची उत्तरं द्यायची. मग बघा प्रश्न आपल्या समोर आहे. चला मांडणी बघा, आठ लोक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. सगळ्यात वरती कोण होता? R S V, R S V, त्याच्यानंतर Q P T, Q P आणि टी, आणि शेवटचे कोण आहे? डब्ल्यू आणि यू, डब्ल्यू आणि यू. बघा झाले का आठ लोक? एक दोन तीन चार पाच सहा सात आणि एक आठ. आता प्रश्नांची उत्तर द्यायचे. खालीलपैकी प्रथम कोण खरेदी करतो? प्रथम म्हणजे एक नंबर असणारा व्यक्ती. मग एक नंबर कोण आहे? आर आहे. तर प्रथम खरेदी करणारा व्यक्ती बरोबर आर. प्रश्न पहिला सुटला. टी आणि यू मध्ये किती लोक खरेदी करतात? मग टी आणि यू मध्ये बघा इथं टी आहे आणि अजून यू इथं आहे, एकच आहे, म्हणजे किती? एक व्यक्ती खरेदी करतो, पर्याय क्रमांक ए. जर पी यू शी संबंधित असेल आणि क्यू एका विशिष्ट प्रकारे डब्ल्यू शी संबंधित असेल तर खालीलपैकी कोणाचा संबंध टी सोबत असेल? मग इथं बघा पी आणि यू चा संबंध काय आहे? पी आणि यू चा संबंध जर आपण घेतला तिथं दोनचा गॅप आहे, बरोबर, दोनचा गॅप आहे. त्याच्यानंतर क्यू आणि डब्ल्यू, क्यू आणि डब्ल्यूचा आपण जर गॅ संबंध घेतला तर परत बघा याच्यामध्ये दोघांचा गॅप आहे आणि मग कोणामध्ये आणि टी मध्ये दोघांचा गॅप असेल, मग टी इथं आहे आणि कोण व्ही एक आणि दोन, म्हणजे कोणाचा संबंध असेल? व्ही सोबत संबंध असेल. पर्याय क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. चला मग पुढचा प्रश्न.
खालीलपैकी डब्ल्यू कोणत्या स्थितीत खरेदी करतो? मग डब्ल्यूची स्थिती पाहिजे जर असेल तर आपल्याला एक दोन मांडावं लागेल. म्हणजे हा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि एक आठ. डब्ल्यू कुठं खरेदी करतो बघा, सात नंबरला. मग इथं काय डब्ल्यू कोणत्या स्थितीत खरेदी करतो? सात नंबरला. पाचवा नाही चालणार, तिसरा नाही चालणार, सहावा नाही चालणार, आठवा नाही चालणार, यापैकी नाही. पर्याय क्रमांक ई आणि शेवटचा पर्याय. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. बघा शेवटचा अंतिम आणि पाचवा प्रश्न आहे. आठ लोक आहे. परत पहिल्यासारखं मांडून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि एक आठ. चला कोण कुठं आहे मांडा. बघा सर्वात वरती कोण आहे? R S V Q, R S V Q. त्याच्यानंतर P T W, P T W आणि यू. मग आता अंतिम व्यवस्थेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधाने सत्य आहेत ते सांगा. म्हणजे बरोबर वाक्य सांगा. कोणते वाक्य? बरोबरचे वाक्य तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. मग इथं बघा टी नंतर फक्त दोन लोक खरेदी करतात. टी नंतर म्हणजे इकडं, आधी म्हणजे इकडं बघा, इकडं आधीच आला आणि इकडं काय असेल नंतर. मग टी नंतर किती? एक आणि दोन लोक खरेदी करतात, बरोबर आहे. क्यू विषम क्रमांकाच्या स्थितीत खरेदी करतो. मी तर एक दोन तीन आणि चार. क्यू सम क्रमांकाला आला, इथं विषम दिला, हे चुकलं. जितके लोक आर आणि व्ही मध्ये खरेदी करतात तितकेच लोक डब्ल्यू आणि पी मध्ये. आर आणि व्ही मध्ये किती करतात बघा, इथं आर आहे, इथं व्ही आहे, त्यांच्यामध्ये एक व्यक्ती खरेदी करतो. आणि डब्ल्यू आणि पी मध्ये किती खर्च करतो बघा, डब्ल्यू आणि पी मध्ये पण किती आहे, एकच आहे, म्हणजे हे बरोबर आहे. म्हणजे अंतिम व्यवस्थेच्या संदर्भात खालील प्रश्नांची जर उत्तर द्यायची झाली असेल तर एक आणि तीन बरोबर आहे. मग कुठे आहे बघा, एक आणि तीन, पर्याय क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी जी पझल आहे तर अशी पझल आपण दीड मिनिटाच्या आत त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो आणि व्यवस्थित एकदम संयमाने शांत डोकं ठेवून, अतिशय घाई करून नाही, एकदम अतिशय शांततेने तुम्ही हा प्रश्न सोडू शकता. आणि ज्यादा जर प्रॅक्टिस केली तर एक ते दीड मिनिटापर्यंत ही पझल तुम्ही त्या ठिकाणी टॅकल करू शकतात आणि हिच्यावर असणारे पाच प्रश्न तुम्ही व्यवस्थित आणि काळजीपूर्वक घेऊ शकतात. मग पाच पझल आहे, पंचवीस प्रश्न आहे, काहीला सहा पझल आलत्या, त्यांचे तीस प्रश्न झाले. याचा अर्थ पझलवरती फक्त आपल्याला तीस ते पंचवीस प्रश्न या ठिकाणी पाहायला भेटतील आणि फुकटचे मार्क म्हटले तरी चालतील, फक्त थोडा जास्तीचा सराव त्या ठिकाणी करावा लागेल. मग अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि पझल संदर्भात काही अडचणी असेल त्या दूर करण्यासाठी आपल्या नवीन चॅनलला लाईक करा, शेअर करा, आवडल्यास नक्की आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद.